LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
सालाबादप्रमाणे याही वर्षी मोहरमचा सण आलेला आहे. त्या अनुषंगाने प्राथमिक मीटिंग सांगली शहरातल्या सर्व मंडळाची मीटिंग आज चिंगेशबाबा मोहरम मंडळाच्या नियोजनाखाली मकान गल्लीमध्ये, मकान चौकमध्ये घेण्यात आली. त्यामध्ये यावर्षीचा मोहरम कुठल्या पद्धतीने साजरा करायचा ह्याच्याबद्दल चर्चा झाली. त्याप्रमाणे मुलाखतीचा वेळ, त्याच पद्धतीने डॉल्बी मुक्त, गेल्या वर्षीप्रमाणे डॉल्बी मुक्त मोहरम, त्याच पद्धतीने विसर्जन व कत्तल रात्र याचं सगळं नियोजन करण्यात आलं. यावर्षी आम्हाला जो प्रॉब्लेम आलेला आहे, महापालिकेच्या दिरंगाईमुळं जी पारंपरिक 100 वर्षाची आमची जी जागा होती त्या जागेमध्ये यावर्षी आम्ही मोहरम साजरा करू शकत नाही. त्या अनुषंगाने महापालिकेला आम्ही पत्र दिलेलं आहे. त्या अनुषंगाने उद्याच्याला महापालिकेचे अधिकारी तिथे पाहणीला येणार आहेत. महापालिकेचे अधिकारी आल्यानंतर त्यांच्या आपलं काय होतं काय नाही बघून तिथं मुलाखत करणे शक्य असल्यास तिथंच घ्यायची, अन्यथा जागा तिथं चेंज करून महापालिकेने आम्हाला द्यावी अशी त्यांना विनंती करायची असं सर्वांनुमत ठरलेलं आहे. आणि त्याप्रमाणे आज सर्व मंडळाचे कार्यकर्ते, मंडळाचे अध्यक्ष इथं उपस्थित होते. आणि या मंडळाचं, सांगलीच्या मंडळाचं वैशिष्ट्य आहे की सांगलीमध्ये मोहरम मंडळ हे हिंदू मुस्लिमचं ऐक्याचं प्रतीक आहे. का तर सांगलीमधल्या मोहरम मंडळाची नावं दुर्गा माता मोहरम मंडळ, छत्रपती शिवाजी महाराज मोहरम मंडळ अशा नावाचे मोहरम मंडळ इथं आहे. त्यामुळे सांगलीमधला हा जो मोहरमची परंपरा आहे, सामाजिक ऐक्याची परंपरा आहे. आणि त्याचप्रमाणे सांगलीला एक वैशिष्ट्य असं आहे की पंजे ज्या टायमाला विसर्जन केले जातात त्या टायमाला सर्व पंजे जोपर्यंत गणपती देवाच्या पुढं जाऊन उभारून गणपती देवातले पुजारी ऊद घालत नाहीत तोपर्यंत विसर्जनाला पंजे जाऊ शकत नाहीत, अशी परंपरा सरकारनं घालून दिलेली आहे. आणि ती सरकारी परंपरा आज पण निभावली जाते. ज्या टायमाला सर्व पंजे गणपती देवाच्या पुढं जातात त्या टायमाला गणपती देवाच्या समोर थांबून खतम फाटा दिला जातो आणि त्याच्यानंतर आतले पुजारी येऊन त्याला ऊद घालतात आणि त्याच्यानंतर पंजे विसर्जनाला जातात. तर सांगलीमधला हा जो मोहरम आहे तो हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक आहे आणि ऐक्य असंच टिकावं यासाठी मोहरम मंडळातर्फे सर्व काळजी घेण्यात येणार आहे. शांततापूर्व कुठलाही आक्षेप न येण्यासारखा मोहरम मंडळ साजरा करण्याचा सर्वांनी एकमताने निर्णय घेतला.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.